नमस्कार, आपण पाहताय विश्व न्यूज मराठी. या बातमीचे प्रायोजक आहेत तेजस्वी सोलार एंटरप्राइजेस akkalkot.
करा.
नाहीतर जागा खाली करा.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकरी एकजुटीचा.
नमस्कार, मी आहे मारुती बावडे. आपण पाहताय विश्व न्यूज मराठी. रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत. akkalkot शहर आणि तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी येते, ती म्हणजे अखेर सोलर कंपनी विरोधातील उपोषण जे आहे ते उपोषण तूर्तास स्थगित करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचं आश्वासन प्रशासनानं कंपनीबरोबर केलेल्या चर्चेनंतर हे उपोषण मागे घेण्यात आलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, मागच्या दोन दिवसापूर्वी सामाजिक कार्यकर्ते baba surwase यांनी उपोषण सुरू केलेलं होतं आणि एक आश्वासक परिस्थिती निर्माण झाल्यानं आज हे आंदोलन तूर्तास मागे घेण्यात आलेलं आहे. कंपनीबरोबर तहसीलदार बाळासाहेब सिरसट आणि पोलीस निरीक्षक जितेंद्र कोळी यांनी चर्चा केल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलेलं आहे. या उपोषणाला आज akkalkotचे आमदार सचिन कल्याण शेट्टी तसंच माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, दुधनी बाजार समितीचे माजी सभापती प्रथमेश म्हेत्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य मल्लिकार्जुन पाटील यांच्यासह शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय देशमुख, आरपीआयचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, रासपचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनील बंडगर यांच्यासह अनेकांनी यावेळी पाठिंबा दिला आणि आपण शेतकऱ्यांच्या सोबत असल्याचं उपोषणस्थळी जाहीर केलं. या आंदोलनादरम्यान, या उपोषणादरम्यान काय प्रतिक्रिया येत आहेत ते बघूयात आपण.
तीस हजारचं पन्नास हजार द्यावा आणि शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कुठल्याही प्रकारचं नुकसान न होता आपण ते वापरायला पाहिजे असा करार ह्या शेतकऱ्यांना करून दिलेला आहे. आणि शेतकऱ्यांना काही गोष्टी न दाखवता त्यांची सहाय्य घेतलेल्या आहेत आणि ह्या पद्धतीने झालेलं आहे, त्याला आमचं कडाडून विरोध राहील.
आगेळी, उन्हाळी, हसापूर, खैटणेवाडी या ठिकाणचे जे रिन्यू ग्रीन एनर्जी कंपनी हटाव आणि शेतकरी बचाव या ठिकाणी अमरण उपोषण गेल्या तीन दिवसापासून या ठिकाणी करत आहेत. सदर कंपनीच्या विरोधात त्यांनी शेतकऱ्यांना जे वार्षिक त्यांचा करारप्रमाणे जे रक्कम दिला जातो ते शासनाच्या जी आर प्रमाणे पन्नास हजार रुपये एकरी त्या ठिकाणी दिला जातो. परंतु सदर कंपनी तसं न करता प्रत्येकी यांना एक फसवणूक करून तीस हजार रुपये प्रमाणे खोटा करार या ठिकाणी सदर कंपनीने केलेला आहे.
आणि सर्वसामान्य शेतकरी आहे. आणि शेत आत्ताच संजय भाऊनी सांगितल्याप्रमाणे आणि अविनाश मडिकंबेने सांगितल्याप्रमाणे दोन दिवसाचा त्यांना अल्टिमेट तर आम्ही दिलंच आहे. दोन दिवसात जर यांनी जर जे काय विचार विनिमय करून चर्चा करून हे प्रश्न जर नाही सुटला तर आम्ही सर्व akkalkot तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना घेऊन, म्हणजे हे एकच सौर ऊर्जा प्लांट akkalkotमध्ये नाही आहे, करजगीला आहे, वागदुरीला आहे, दैठणाला आहे, दैठणा वाडीला होऊ लागलाय, बोरगाव देशमुखला होऊ लागलाय. असं या akkalkot तालुक्यात मोठ्या प्रमाणात आहे, कारण का हे तालुका दुष्काळग्रस्त आहे आणि इथं पडीक जमीन भरपूर आहे, त्यामुळं शेतकऱ्याला जे अल्प मोबदला मिळू लागला. अरे सरकारचा जी आर आहे ना, मग सरकारचा जी आर असेल तर यांच्या बापाचं चाललंय का महिन्याला पन्नास हजार द्यायचा? आणि त्याचं प्रोडक्शन जे काही सौर ऊर्जा, मला त्याचा खूप म्हणजे अभ्यास आहे. आपण जर पाच के व्ही वॅटचं जरी प्लांट टाकलं पाच एकरमध्ये, त्याला पर डे पन्नास हजार त्या कंपनीला प्रॉफिट आहे पर डे, कारण का तेवढं विद्युत निर्माण होत असतं. आणि जसं कर्नाटक राज्यामध्ये जे आपलं मोठं सौर ऊर्जाचे जे प्लांट आहेत तिथलं सरकार ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना मदत करतो की बाबा ते पवनचक्की आहे बघा अण्णा, ते पवनचक्कीला इतकं अनुदान वगैरे आहेत शेतकऱ्यांसाठी कर्नाटकमध्ये, त्याच धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये बी या आमच्या शेतकरी बांधवांना हे न्याय मिळाला पाहिजे. आणि baba surwase साहेबांनी जे बसलेत आणि अतिशय चांगली गोष्ट आहे, त्यांनी त्यांचा तब्येत त्याची प्रकृती धोक्यात घालून सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी ते अमर उपोषणाला बसलेत.
ताज्या बातम्यांसाठी आमच्या विश्व न्यूज मराठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि W W dot Vishwa news Marathi dot com या संकेतस्थळालाही अवश्य भेट द्या. तसेच आमच्या सोशल मीडियावरील प्लॅटफॉर्म ही अवश्य फॉलो करा.